कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
लोकसत्ता गणेशोत्सव मूर्ती स्पर्धा 2024 संपन्न झाली. जोगेश्वरी ते दहिसर विभागामध्ये सर्वोत्कृष्ट कला दिग्दर्शन स्पर्धेत कांदिवली पूर्व येथील साईस्टार केबल डिस्ट्रीब्युटर गणेशोत्सव मंडळ विजेता ठरलाय. अत्यंत मानाची अशी ही स्पर्धा लोकसत्ता समूहाकडून राबवली गेली होती. यावर्षी विजेता म्हणून साईस्टार केबल डिस्ट्रीब्युटर गणेशोत्सव मंडळ कांदिवली पूर्व यांना लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. कांदिवली पूर्व येथील साईस्टार केबल डिस्ट्रीब्युटर गणेशोत्सव मंडळाच्या वतीने गणपतीपुळेची प्रतिकृती हुबेहूब साकारण्यात आली होती. त्याचप्रमाणे देखाव्यांच्या माध्यमातून पेपरफुटी प्रकरण, देशातील मातृभूमीशी गद्दारी करणाऱ्यांना शिक्षा, तर कोकणात मुंबई गोवा महामार्गावर पडलेले खड्डे आणि शिक्षण या विषयावर प्रबोधनात्मक देखावे तयार करण्यात आले होते. या मंडळाकडून दरवर्षी उद्योजक आणि प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ अप्पा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली नितीन केणी, शंकर नायर यांच्यासह मंडळाचे अन्य पदाधिकारी यांच्या सहकार्यातून उत्तम कला दिग्दर्शन केले जाते व सामाजिक प्रबोधनासाठी देखावे देखील आयोजित केले जातात. यावर्षी या मंडळाची दखल लोकसत्ता समूहाकडून घेण्यात आली असून लोकसत्ता समूहाकडून आयोजित करण्यात येणाऱ्या गणेश उत्सव मूर्ती स्पर्धा 2024च्या जोगेश्वरी ते दहिसर सर्वोत्कृष्ट कला दिग्दर्शन स्पर्धेत साईस्टार केबल डिस्ट्रीब्युटर गणेशोत्सव मंडळ कांदिवली पूर्व विजेता ठरलाय. या मंडळाचे आयोजक अनिकेतदादा कदम, आकाश नायर, ओजस केणी, मंगेश कदम, मनोहर कदम, रामदास मुरकुटे, दिलीप कदम, परेश शेट्टी, सुशांत जाधव, निलेश सावंत, नरेश चिखले यांनी अथक परिश्रम घेतलेत. तसेच या सन्मानावेळी हे सर्व आयोजक मंडळी देखील उपस्थित होते.